सर्वांना टाळ्या वाजवा रे. आजचा वार कोणता आहे रे? मंगळवार. कुठला वार? मंगळवार. वा, छान. कसे आहात तुम्ही? कसे आहात तुम्ही? हा, good morning children. Good morning children. वा, व्हेरी गुड, छान. आजचं आपलं शिक्षण काय आहे? माझे घर. हा, पहिला काय विषय आहे? माझे घर. आता तुम्ही कुठून आलात रे? अरे वा, मस्तच. कुठून आलात? घरातून आलात का नाही? मग माणसाचं काय असतंय? वा, माणसाचं काय असतंय? घर. मग आता मला सांगा, चिमणीचं काय असतं रे? चिमणीचं काय असतं? कुठे असतं ते घरटं? अरे वा, कुठे असतं? झाडावर. कावळ्याचं काय असतं? हा, कावळ्याचं घर कुठे असतं? कुठे असतं? वा, छान. चिमणीचं घर झाडावर घरटं असतं का नाही? कावळ्याचं घरटं असतं का नाही? वा, छान. मग आता तुमच्या हातात काय दिलंय रे? कुठला प्राणी पक्षी दिलाय दाखव. हा रुद्र, तुझ्याकडं कुठला पक्षी आहे का प्राणी आहे? पक्षी कुठला?
पक्षी.
बरं, कुठला पक्षी आहे तो? हा, अरे वा, काय आहे? हा, कोंबडी. मग कुठे राहते कोंबडी? अरे वा, कुठे राहते? अरे वा, छान. ठेवा खाली. हा, आणि थांब थांब रुद्र, घे हातात, घे हातात. हा, कोंबडी कशी ओरडते रे? आवाज काढा. वा, तिला पाय किती आहेत रे बाबू? बघ, पाय किती आहेत दाखव. किती आहेत? हा, इकडे दाखव माझ्याकडं. किती पाय आहेत? दोन. वा, मस्त. रुद्र हुशार आहे हा माझा. छान छान, मस्त. ठेवा. हा अरे, तुझ्याकडं कुठला प्राणी आहे रे? बकरी. कुठला आहे? बकरी कुठे राहते रे? कुठे राहते? कुरावड्यात राहते. बकरीचा काय असतो? कुरावडा. बकरीचा काय असतो? बकरी कशी ओरडते? वा वा वा, छान. मग तिला पाय किती आहेत रे आरव? मग दोन कसे असतील बकरीला? तीन कसे? तीन पाय काय चालतं? तीन पाय कसे असतात? चार. किती? वा, चार पाय आहेत का नाही बकरीला? शेपटी आहे का रे? शेपटी किती आहे? बघ अरे, तुझ्याकडे बघून घे. बकरी बघ, तिला बकरीला शेपटी कुठे आहे? उलट कसं? हा, आहे काय? हा, शिंग किती आहे? शिंग दोन आहेत. डोळे आहेत तिला?
डोळे आहेत काय? किती आहेत? दोन. माणसाला डोळे किती? बकरीला डोळे किती? कोंबडीला डोळे किती? दोन का नाही? मस्त, छान. ठेवा. शिवांना इकडे बघ, तुझ्या हातात कुठला प्राणी आहे? कोल्हा नाही, घोडा. काय आहे? सरळ दाखव जरा, वरती कर. काय आहे? घोड्याचा काय असतं रे? अरे घोड्याचा काय असतो? आता मगाशी सांगितलं ना तुम्ही मला घोड्याचा. माझ्याकडे बघा, तबेला काय असतो घोड्याचा? जरा दाखव शिवांना पुढे. घोड्याचा काय असतो? तबेला. जसं माणसाचं घर, चिमणीचं घरटं, कावळ्याचं घरटं का नाही, कोंबडीचा खुरोडा, बकरीचा खुरोडा आणि घोड्याचा तबेला आहे का नाही? वा छान. ठेवा. आरवी, तुझ्या हातात काय आहे ग? कुठला? माकड. माकड कसा ओरडतो ग? मग माकडाचं घर कुठं असतं ग? कुठे असतं? झाडावर. माकडाला शेपटी आहे काय ग? बघ जरा आहे का? किती आहेत? किती आहेत? एक आहेत का दोन? एक. शेपटी किती आहे? त्याला पाय किती आहेत बघा. माकडाला पाय किती आहेत बघा. दोन कशा असतील? दोन पाय, दोन तीन कशा असतील? चार. माकडाला पाय किती? दोन पाय कोणाला असतात रे? अरे वा मस्त. दोन पाय कोणाला असतात? बकरीला चार पाय असतात, मांजराला चार पाय असतात, कोंबडीला दोन पाय असतात का नाही? हा, माकडाला चार असतात, घोड्याला चार असतात का नाही? इकडे बघा, हातात धरा तर सर्वांनी, सर्वांनी घ्या हातात. तुमच्या हातात काय काय आहे सांगा मला. रुद्र, तुझ्या हातात काय आहे? कोंबडी आहे. तुझ्याकडे काय आहे रे बाबा? बकरी. तुझ्याकडे काय आहे का शिवण्या? घोडा. तुझ्याकडे काय अरवी? माकड का नाही? मग तुझा हा तू सांग, माकड कुठं राहतो? उभी राहा, सांग. अरे वा छान, बसा. उठ शिवण्या. घोडा कुठं राहतो? माझ्याकडे बघ. अरे वा, तबेल्यात. वा छान, बसा. चल अरे उभा राहा. बकरी कुठे राहते? छान, मस्तच, बसा. रुद्र उभा राहा. कोंबडी कुठे राहते? खुरावड्यात. कुठे राहते? खुरवड्यात. वा छान, मस्त. जरा सर्वांनी ठेवा खाली, सर्वांनी ठेवा. टाळ्या वाजवा सर्वांनी, छान छान म्हणा.
मस्त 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 मस्त. वा, सर्व हाताची घडी. वा, सर्वांचं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. वा, माझ्या अंगणवाडीची मुलं हुशार आहे, छान, मस्तच.